चला वाटाणा पन्नास, वाटाणा पन्नास, भारी माल घ्यायचा. पाच पाचशे शिमला उचल लगेच. चला वाटाणा पन्नास, वाटाणा पन्नास, हे भारी माल, भारी भाव.
तर अ, कोथमीर आज मार्केटमध्ये तुम्ही बघू शकता यांची काय अ, म, मागताय?
काय पाच रुपये सहा रुपये मागतो.
पाच रुपये सहा रुपये मागताय. आपण काय देतोय रेंज?
आठ रुपयाच्या आत नाही द्यायची.
आठ रुपयाच्या आत द्यायचीच नाही आज शेतकऱ्याला. माल कमी आहे का मार्केटमध्ये आज?
माल पण कमी नाही, पण मग शेतकऱ्यांना काही नाही ते हमाल्याच करायचे का?
शेतकऱ्यांनी परवडत आहे का आठ रुपयामध्ये?
तरी नाही परवडतच नाही ना.
तुम्ही बघू शकता गावठी माल आहे का आपला?
गावठी माल आहे, गावठी माल.
गावठी कोथमीर आणली. काय नाव आहे आपलं?
गोसावी दत्तात्रय.
गोसावी दत्तात्रय अं, यांनी आज कोथमीर आणली. आणि कुठून आले आपण?
बरकतपूरवरून.
परकतपूरवरून आले. किती वाजता निघाले होते घरून?
घरून चार पाच वाजता निघाले.
पाच वाजता हे परकतपूरवरून निघाले. तुम्ही बघू शकता रात्रीचं वाघाचं भीती असते इथं, तिथून शेतातून यावं लागतं. अं, शेतकऱ्यांना एवढी मेहनत असते या कोथमिरी माग. तर अं, शेतातून उपटायची, घरी आणायची, घरी आणून जुड्या बांधायच्या, ती धुवायची, ती उभी करून ठेवायची. दुसऱ्या दिवशी आणायच्या वेळेस ती कॅरेटमध्ये किंवा गोणीमध्ये भरायची आणि मग सकाळी उठून मार्केटमध्ये आणायची. तर मित्रांनो असं हे कोथमीरचं शेड्यूल असतं. शेतकरी मित्रांनो, तर आज तुम्ही बघू शकता आज बाजारामध्ये अं, काळा असा जो पाठीला काळा आहे असा घेवडा नवीन वाण आज मार्केटमध्ये आलाय. तुम्ही बघू शकता बा काळा वाण.
एवढंच.
ओके, तर अं, काळ्या पाठीचा वाण तुम्ही कसा दिलाय? साठ रुपये किलोनी. जो पाठीला काळा असा घेवडा असतो तो यांनी साठ रुपयांनी दिला. तुम्ही कुठून आणला हा? मुथळण्यावरून. अं, काय नाव आहे तुमचं? बबन हुलगिरे. बबन हुलगिरे यांनी मुथळण्यावरून काळा पाठीचा वाल आणलेला आहे आणि यांनी साठ रुपये किलोनी दिलाय. अं, तुम्ही बघू शकता हा प्लेन घेवडा आहे. हा प्लेन घेवडा कसा दिलाय? पटका वाल पण आणलाय. आणि हा प्लेन वाल कसा दिलाय तुम्ही?
चल ना तिकडे गाडीकडे घेऊन चल ना.
दोनशे रुपये जाळी जाती. आणि हा बोटका वाल हा साठ रुपये किलोने जातोय बोटका वाल. तुम्ही बघू शकता याला बोटका वाल असे म्हणतात. घेवड्याच टाईपचे हा बोटका वाल म्हणजे हा बारीक आणि बोटका घेवडा. हा आता नवनवीन असे मुथळण्यावरून प्रकार इथं अकोला मार्केटमध्ये येऊ राहिले, तर तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि तुम्ही एक दिवस अवश्य भेट द्या पहाटीच्या मार्केटला, अकोले भाजीपाला मार्केट. तर मालक, आज कुठून आणली काकडी तुम्ही? मोर्चेवाडीवरून, विठ्यावरून आणली. तर गणेश खेताडे यांनी आज अं, काकडी आणलेली आहे. अं, काय बाजार गेला आज?
साडेसहाशे.
साडेसहाशे सातशे रुपयाला आज अं, काकडीची जाळी गेलेली आहे. तुम्ही बघू शकता. आज शेतकऱ्याचा माल डायरेक्ट अकोले भाजीपाला मार्केटमध्ये आलेला आहे. तुम्ही बटाटे बघू शकता, बटाटे तुम्ही साईज बघू शकता. आता उन्हाळा लागणारच आहे, तर अं, तुम्हाला हे बटाटे वेपर्स आणि याच्यासाठी उपयोग राहणार आहे. तर हा बटाटा कुठून आणलाय तुम्ही आज?
धामणगाव पाट्याचा
धामणगाव पाटीतून तुम्ही पिकअप भर बटाटा आणलेला आहे.
शंभर बटाटा
तुम्ही बघू शकता आज मार्केटला अं, काय रेंज फुटले आज?
आज अठरा रुपये रेंज किलोला.
किलोला अठरा रुपये. तुम्हाला होलसेल लागत असेल तर तुम्ही यांच्याकडून अं, देऊ शकता.
अठरा रुपये होलसेल आम्ही देऊ शकतो.
हा, जर का तुमच्याशी संपर्क साधायचा असला शेतकऱ्यांना किंवा व्यापाऱ्यांना तर कसा साधू शकता?
मोबाईल नंबर
हा, सांगा मोबाईल नंबर.
नव्याण्णव एकवीस सेहेचाळीस
नव्याण्णव एकवीस शेहेचाळीस चौसष्ट सदोतीस.
चौसष्ट सदोतीस. धामणगाव पाट.
धामणगाव पाट. तुमचं नाव काय?
रमेश लक्ष्मण भोर.
रमेश रमेश लक्ष्मण भोर यांचा बटाटा आहे आणि तुम्हाला लागत असेल तर तुम्ही खरेदी करू शकता यांच्याकडून. हो. आज अं, यांनी कोथमीर आणि कोबी आणला होता. तर कोबी काय गड्डे भरलेत आपण?
पंधरा
पंधरा गड्डे भरले. काय जाते आज कोबीची?
सत्तर पंच्याहत्तर.
सत्तर पंच्याहत्तर रुपये रेंज आहे. आणि अजून काय आणलं होतं तुम्ही?
कोथिंबीर.
कोथमीर आणली होती. कोथमीर काय दिली आज?
सात रुपये जोडी.
सात रुपये जोडीने आज कोथमीर गेलेली आहे अकोले भाजीपाला मार्केटमध्ये. ना. तर आज तुम्ही बटाटा बघू शकता. आज बटाटा आलाय क- कुठून आलाय बटाटा? हा, विठ्यावरून आज बटाटा आलेला आहे अं, बोलेरो गाडीमध्ये. अं, काय रेंज फुटली आज?
अठरा वीस रुपये.
अठरा ते वीस रुपये. काय किती जाळ्या दिल्यात?
पंधरा.
पंधरा जाळ्या दिलेल्या आहेत आणि एवढ्या जाळ्या राहिलेल्या आहे यांच्या. तर तुम्ही बघू शकता. काय नाव आहे तुमचं?
अशोक दराडे.
शिव धराडे.
अशोक दराडे.
अशोक धराडे यांनी विठ्यावरून अं, बटाटा आणलेला आहे. तुम्ही बटाट्याची साईज बघू शकता, बटाटा बघू शकता, किती छान असा पद्धतीने पिकवलेला बटाटा आहे यांनी. नंतर तुम्ही बघू शकता, एक गाडी एकदम लोड मध्ये छोटा ती भरून आणलेला आहे. तर अं, काका किती जाळ्या आणलेल्या आज?
त्रेसष्ट.
त्रेसष्ट जाळ्या आज काकाने आणल्या. कुठून आणलेल्या आहे? औरंगपूर या गावावरून. अं, काय नाव आहे तुमचं?
ज्ञानेश्वर वाळू.
ज्ञानेश्वर वाळुंज यांनी आज अं, छोटा हातीवर त्रेसष्ट जाळ्या टोमॅटोच्या आणल्या. कोणती व्हरायटी टोमॅटो? विरांग. विरांग आज काय व्हरायटी, मार्केट काय फुटलंय आज? अडीचशे. तर अडीचशे रुपयाने आज टोमॅटो इथं यांनी अं, विक्री चालू आहे. किती जाळ्या दिल्या आणि किती शिल्लक राहिल्या? आत्ताच सुरुवात केली यांनी. अं, पाच सहा जाळ्या गेलेल्या आहे आणि बाकीच्या जाळ्या शिल्लक राहिलेल्या आहेत.
मार्केटमध्ये कांदा पण आज आलेला आहे. तुम्ही बघू शकता कांद्याची साईज आणि कांदा नवीनच कांदा आज मार्केटमध्ये आज पंधराशे रुपये गोणी यांनी आज अं, लावलेली आहे. अं, काय मागतात आज कांदा? बाराशे तेराशे रुपये मागताय. अं, काय नाव आहे आपलं, कुठून आलाय? अर्जुन सदगीर मुथाळण्यावरून आज कांदा आलेला आहे. तुम्ही बघू शकता. आज मित्रांनो शेवग्याच्या शेंगा आलेल्या आहे. तुम्ही बघू शकता ही शेवग्याच्या शेंगा. किती किलोचा बंडल आणलेला आहे तुम्ही? पाच किलोचा बंडल आहे. कुठून आणलाय? वीरगाववरून. काय नाव आहे तुमचं? दीपक पवार यांनी वीरगाववरून अं, शेवग्या शेंगा आणलेल्या आहे. काय बाजार अं, चाललाय आता सध्या? चाळीस पन्नास रुपये किलोने यांचा अं, जाऊ राहिलाय. अं, काय मागताय आता सध्या? वीस पंचवीस रुपये मागता, पण चाळीस पन्नास रुपयाची यांची अपेक्षा आहे.
हा, फोटो काढून घे भाऊ यांचा. नाशिक गाडी.
अशा जोड्या अकोले मार्केटला आणि गावठी चालतात जास्त करून. तर अं, काय जोडी दिली आपण?
आठ रुपये.
आठ रुपयाने दिली ती. तर अं, किती राहिले आता शिल्लक आणि किती दिले?
हा, सत्तर दिल्या.
सत्तर दिले आठ रुपयांनी आणि बा- एवढा माल शिल्लक राहिलाय. तर अं, काय नाव आहे आपण, कुठून आणली?
गर्दनी गावावर.
गर्दनी गावावरून. काय नाव आहे तुमचं?
बबन भरीतकर.
बबन भरीतकर यांनी आज गर्दनीवरून कोथमीर आणलेली आहे. तुम्ही बघू शकता. गाजर कुठून आणलेलं आहे? शेतातून. कोणतं गाव आहे आपलं?
मी प्रॉपर अकोल्याचा बरोबर.
गुरवझाप मधून आज यांनी गाजर आणलेलं आहे. काय नाव आहे आपलं?
चौधरी लालू मारुती.
चौधरी. चौधरी लालू मारुती यांनी आज गाजर आणलेलं आहे. काल अं, बाजार आठशे नऊशे रुपये गेले होते, तर आज काय रेंज फुटलेली?
आज सातशे रुपये.
आज सातशे रुपये रेंज फुटलेली आहे. काय किलो बा गाजर भेटतोय? किती भरतोय जाळीमध्ये?
अं, एकवीस ते बावीस किलो राहतो.
एकवीस बावीस किलो गावठी गाजर आहे नाही?
एकदम प्युअर आणि प्युअर ऑर्गॅनिक. याला खत नाही लागत, औषध लागत नाही.
तर तुम्ही बघू
गाजर दुसरा एकही असा भाजीपाला राहिला
हा.
याला औषध खरंच नाही राहत.
नाही का त्याच्याला त्याला औषध लागत नाही. गाजर एकमेव असं अं, भाजीपाला आहे का त्याला कोणतंही केमिकल लागत नाही.
तर मित्रांनो, आज यांनी गाजर आणलेलं आहे. बघू शकता या जाळ्या. अं, गावठी गाजर आहे आणि आपल्या मार्केटमध्ये गावठी गाजर हे चा- बऱ्यापैकी चालत असतं. तर आज गावठी गाजर हे पुन्हा अं, मार्केटमध्ये दिसलेले. हे गाजर आपल्या तालुक्यामध्ये कोणतं गाव करतंय?
हे फक्त गोरोजाप करते.
गुरवजाप करतंय गाजर.
हा, त्यांच्यात तर दम आहे खांदायचा,
हा.
बाकी नाही काही.
आणि मग हे गाजर आपलं कुठून आलेलं आहे?
गुरुजाप मधून नवलेडे पाठवा.
गुरवजाप मधून आलेलं आहे. नवरवड. काय नाव आहे आपलं?
रमेश चौधरी.
रमेश चौधरी यांनी आज गावठी गाजर आणलेलं आहे. काय जा- जाळी दिलेली तुम्ही? बॅग पाचशे रुपये बॅग दिलेली.
आज पाच पाचशे रुपये बॅग.
तुम्ही बघू शकता हे पाचशे रुपये बॅग. आज रेंज सहाशे सातशे रुपये चालू आहे, पण आपण पाचशे रुपये दिली.
असं आहे, व्यापारी गाजर आहे ना, तीस पस्तीस रुपये किलो आहे, पण शेतकऱ्याच्या मालाला मार्केट नाही.
हा, नाहीये. आणि मग अं, स- व्यापारी अं, व्यापारी कोण जास्त घेतात का गाजर? हं? व्यापाऱ्यांचं गाजर कोणतं असतं आणि आपलं कोणतं आहे?
व्यापाऱ्यांचं इंदोर गाजर आहे, आपलं गावठी गाजर आहे.
हा, मग अं, आता सध्या तुम्ही किती बॅग आणले होते आणि किती राहिले?
आम्ही दहा बॅगा आणल्या होत्या, त्याच्यातले आता फक्त एवढे राह- शिल्लक राहिले.
हा, दोन बॅगा शिल्लक राहिल्या. तुम्ही बघू शकता, यांच्या दहा बॅग आणल्या होत्या आणि यांनी आज मार्केटमध्ये, अकोले भाजीपाला मार्केटमध्ये आज यांनी अं, संपवलेलं आहे गाजर. दोनच बॅगा राहिल्या. पाचशे साडेपाचशे रुपयांनी यांनी दिलेलं आहे. तर आज मार्केटमध्ये हिरवी काकडी आलेली आहे. हिरवी काकडी कुठून आणलेली आहे? देवठाणवरून हिरवी काकडी आणलेली. अं, काय रेंज कुठली? पाचशे साडेपाचशे रुपये आज यांनी हिरवी काकडी दिलेली. किती जाळ्या आणल्या होत्या? पाच जाळ्या आणल्या होत्या, दोन जाळ्या शिल्लक राहिल्या. काय नाव आहे आपलं? मच्छिंद्र लक्ष्मण शेळके यांनी आज अं, हिरवी पाचशे, सव्वा पाचशे, साडेपाचशे रुपयाला यांनी दिलेलं आहे हिरवी काकडी. तुम्ही शेवगा बघू शकता. आज शेवगा कुठून आलेला आहे?
गिरगावर.
विरगाववरून शेवगा आलेला आहे. काय नाव आहे आपलं?
भाऊसाहेब असे अस्वले.
भाऊसाहेब भाऊसाहेब आसोले यांनी अं, विरगाववरून शेवगा आणलेला आहे. काय रेंज फुटली किंवा मागे?
चाळीस रुपये किलो आहे.
चाळीस रुपये किलो. काय मागतात?
चाळीस रुपये जातो.
चाळीस रुपये जातोय. अं, किती किलोचा बंडल आहे?
पाच किलो.
पाच किलोचा बंडल आहे. किती झाडं लावलेले आहे आपण शेवग्याचे?
चारशे.
चारशे झाडं यांचे. जर का तुम्हाला शेतकऱ्यांना किंवा व्यापाऱ्यांना लागत असले तर तुम्ही देऊ शकता का डायरेक्ट?
हो.
तर अं, काय नंबर आहे आपला, कॉन्टॅक्ट नंबर?
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सातशे नव्वद सातशे सव्वीस.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सातशे नव्वद सातशे सव्वीस या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला शेवगा लागत असेल त्यांच्याशी संपर्क करा.
सव्वीस.
पेरू पण आज अं, अकोले भाजीपाला मार्केटमध्ये आलेला आहे. तर अं, पेरू आज अं, किती जाळ्या आणलेल्या आहे तुम्ही? तीन जाळ्या आहे. आज काय रेंज फुटली किंवा देताय तुम्ही? पाचशे रुपयाला आज अं, जाळी देतात. कि- किती किलोची जाळी असेल? वीस किलो जाळी आज पाचशे रुपये देतात. कुठून आलाय माल? पिंपळगाव कोंजिरावरून माल आलेला आहे. काय नाव आहे आपलं? अशोक भिकाजी भोंबले यांनी आज अं, पिंपळगाव कोंजिऱ्यावरून माल आणलेला आहे पेरू. तर आज मित्रांनो बघू शकता, आज हा मीडियम माल आहे. अं, तुम्ही आज अं, हा माल काय रेंजनी विकू राहिले?
शंभर रुपये, दीडशे रुपये.
शंभर रुपये, दीडशे रुपये जाळी यांनी आज मीडियम माल लावलेला आहे. अं, काय नाव आहे तुमचं? महादू करवर यांनी आज कुठून आले ते? बाबळवंडीवरून आज हा माल आलेला आहे. अं, करवर यांचा नाव. अं, तर किती वाजता निघाले होते घरून? चार वाजता हे घरून निघाले होते. अं, कोणती व्हरायटी लावलेली आहे?
योगी पस्तीस.
योगी पस्तीस हे टोमॅटो यांनी आज मार्केटमध्ये आणलेले आहे आणि शंभर ते दीडशे रुपये बाजार यांनी दिलेला आहे.